भारतीय संघ पंतप्रधान मोदींच्या भेटीला. भारतीय संघ मुंबईकडे रवाना. ससूनचा मुद्दा विधानसभेत गाजला. ससून गुन्हेगारीचा अड्डा, धंगेकर विधानसभेत आक्रमक. दानवेंचा निलंबनाचा कालावधी केला कमी. दानवेंचा निलंबनाचा कालावधी पाच ऐवजी तीन दिवस. शुक्रवारपासून दानवे विधान परिषदेत. प्रभादेवी परिसरात धर्मांतराचा प्रयत्न. ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून हिंदूंचे धर्मांतर उघडकीस. धर्मांतराच्या विरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक. वसंत मोरेंना वंचितच्या मतदारांनी नाकारलं. लोकसभेच्या पराभवानंतर वसंत मोरे स्पष्टच बोलले. नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेत गैरव्यवहार प्रकरण. सुनील केदारांना दिलासा नाहीच. मुंबई उच्च न्यायालयाच्या शिक्षेला स्थगिती देण्यास नकार.